नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पेनाच्या सहाय्याने एक आकार तयार केलेला आहे आणि एक घरासारखी आकृती इथं तयार केलेली आहे बघा. आणि या घराच्या बाहेर जर तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करून बघितलं तर एक बाहुला आपण इथं ठेवलेला आहे. तर हा जो घराच्या बाहेर बसलेला बाहुला आहे तो आपल्याला काय करायचा आहे, या घराच्या आतमध्ये आणायचा आहे. मात्र या बाहुल्याला आपल्याला हात लावायचा नाही, म्हणजे या बाहुल्याला स्पर्श न करता तो आपल्याला घरात घ्यायचा आहे. मग हा घरात घेत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर या आकृतीमधले कोणतेही तीन पेनांची जागा बदलायची, ते पेन उचलून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आणि हा बाहुला आपल्या घरात घ्यायचा आहे. मात्र घराचा आकार आपल्याला बदलू द्यायचा नाही किंवा घराची रचना बदलू द्यायची नाही. या साध्या आणि सोप्या अटी आजच्या या बुद्धीच्या खेळाच्या आहेत बघा. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी उत्सुकतेने इथं रांगेमध्ये उभा येतं. तर यांच्यापैकी बघू आता कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात आधी प्रयत्न करण्यासाठी आली आहे बघा अश्विनी. तर अश्विनी बघू आपण आता कशा प्रकारे प्रयत्न करतीये. केवळ तीन पेनांची जागा बदलायची, आकार बदलू द्यायचा नाही घराचा आणि भावला मात्र घराच्या मध्ये घ्यायचा आहे. अश्विनीनं दोन पेनांची जागा बदलली आणि तिसरा पण पेन ठेवलाय. बघा, बाहुला घराच्या आतमध्ये आलाय पण घराचा आकार किंवा रचना तशी राहिली आहे का?
नाही.
नाही राहिली. पण छान प्रयत्न केला अश्विनीनं, काही हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव बरं. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. आता दुर्गा बघू आपण कशा प्रकारे हा बाहुला आतमध्ये आणतीये. केवळ तीन पेन हलवायचेत, घराची रचना बदलू द्यायची नाही. दुर्गाने एक पेन हलवला, दुसरा हलवला आणि आता तिसरा सुद्धा हलवलाय. पण इथं घराचा आकार बदललाय, घराची रचना बदलली. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता दुर्गाचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव दुर्गा. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे स्नेहल. आता स्नेहल बघू काय करतीये. स्नेहलने एक पेन उचललाय. बर, एक पेन उचलला स्नेहलनं, हां काही हरकत नाही. दुसरा पण पेन उचललाय आणि तिसरा पेन पण उचललाय, पण इथं घराचा आकार बदललाय. बाहुला आतमध्ये आलाय पण घराचा आकार बदललाय. घराचा आकार आपल्याला बदलू द्यायचा नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता स्नेहलचा सुद्धा. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी अक्षरा. तर अक्षरा बघू आता आपण काय करतीये. अक्षराने एक पेनाची जागा बदलली, दुसऱ्या पेनाची सुद्धा जागा बदलली. आता एक पेन राहिलाय अक्षरा.
अक्षरा थोडासा विचार करते बघा. केवळ एक पेन आता राहिला अक्षराकडे. बघू आता तो कोणता घेते. तर तो पण पेन उचलून तिने ठेवलाय, पण घराचा आकार इथं बदललाय.
बदललाय.
बाहुला आतमध्ये आणलाय अक्षराने, पण घराचा आकार बदललाय. घराचा आकार आपल्याला बदलू द्यायचा नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता अक्षराचा सुद्धा. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी लक्ष्मी. तर लक्ष्मी बघू आता आपण काय करतेय. केवळ 3 पेनांची जागा बदलायची लक्ष्मी आणि हा बाहुला आतमध्ये आणायचा आहे. घराची रचना मात्र अशा प्रकारेच आली पाहिजे. बघा घर इकडल्या तिकडल्या बाजूला गेलं तरी काय हरकत नाही, मात्र रचना सारखी आली पाहिजे बरं का. लक्ष्मीने एक पेन उचलला. बघा लक्ष्मी थोडासा वेगळा प्रयत्न करते इथं. अजून 2 पेन शिल्लक राहिलेत लक्ष्मीचे. कोणते पेन उचलून ठेवते ते आपण आता पाहणार आहोत. थोडासा विचार करते लक्ष्मी इथे, थोडासा वेळ घेतीये. दुसरा पेन सुद्धा लक्ष्मीने उचललाय. आता केवळ एक पेन शिल्लक राहिलाय, त्याच्यासाठी सुद्धा थोडासा विचार करते लक्ष्मी. बघू आता काय करते. आणि तिसरा पेन सुद्धा लक्ष्मीने उचललाय. काय झालं रे लक्ष्मी?
बाहुलं मधात आलंय पण घराचा आकार बदललाय.
घराचा आकार बदललाय, पण छान केले लक्ष्मीने, काय हरकत नाही, प्रयत्न छान होता. पहिल्यासारखी आकृती करून ठेव बरं. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी अक्षरा. तर अक्षरा बघू आता आपण कशा प्रकारे प्रयत्न करते. केवळ 3 पेनांची जागा बदलून हा बाहुला आतमध्ये घ्यायचा आहे, मात्र घराची रचना अशीच आली पाहिजे. बघा म्हणजे रचना अशीच येणे म्हणजे काय, घराची बाजू बदलली तरी चालेल, पण रचना सेम ठेवायची. एक पेन उचललाय अक्षराने, अजून 2 पेन अक्षराचे शिल्लक राहिलेत, तर ते 2 पेन कोणते घेते आता पाहू आपण. थोडासा विचार करते बघा इथं अक्षरा सुद्धा थोडासा वेळ घेते आपला. दुसरा पेन सुद्धा अक्षराने उचललाय. आता केवळ एकच पेन राहिलाय अक्षरा. तर बघू आता अक्षरा कशा प्रकारे तिसरा पेन उचलून ठेवतीये.
आणि तिसरा पेन सुद्धा ठेवला आहे. बाहुला आतमध्ये आलाय, पण काय झाले बरं अक्षरा?
घराची रचना बदलली, वेगळी झाली.
घराची रचना बदलली. तर अक्षराने थोडासा वेगळा प्रयत्न केला, छान प्रयत्न होता, काय हरकत नाही. पहिल्यासारखा आकार करून ठेव. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आहे आस्तिक. तर आस्तिक बघू आता कशा प्रकारे प्रयत्न करून पाहतोय, हा बाहुला कशा प्रकारे आतमध्ये आणतोय. तर आस्तिकने एक पेन उचलला, दुसरा पेन सुद्धा उचललाय. आता केवळ एकच पेन आस्तिककडे शिल्लक राहिलाय. बघू आता कोणता पेन आस्तिक उचलतोय आणि बाहुला आतमध्ये आणतोय. तिसरा पेन सुद्धा आस्तिक उचलण्याच्या तयारीत आहे. उचलून ठेवलास का? बरं, तिसरा सुद्धा उचलला, काय हरकत नाही. बाहुला आतमध्ये आलाय का रे? बाहुला काय झालाय, बाउंड्रीवर उभा राहिला आहे का नाही? आणि घराची रचना सुद्धा बदलली. तर काय हरकत नाही, छान प्रयत्न होता आस्तिकचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. तर बघा यानंतर पुढचा विद्यार्थी आहे रामा. तर रामा बघू आता आपण कशा प्रकारे प्रयत्न करतोय आणि हा बाहुला आतमध्ये घेतोय. रामाने सुद्धा एक पेन उचललाय, दुसरा पेन सुद्धा उचललाय. आता केवळ एकच पेन रामाकडे शिल्लक राहिलाय आणि तो पेन कोणता उचलतोय ते आपण पाहणार आहोत. आणि तिसरा पेन सुद्धा उचललाय. बाहुला आतमध्ये आलाय, पण काय झालंय रामा?
घराची रचना बदलली.
घराची रचना बदलली. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता रामाचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढचा आणि शेवटचा विद्यार्थी आहे सोमेश्वर. तर बघू आता सोमेश्वर काय करतोय. सोमेश्वरने एक पेन उचलला, सोमेश्वरनं दुसरा सुद्धा पेन उचलला. बघू आता आपण कुठं ठेवतोय. आता केवळ एकच पेन सोमेश्वरकडे शिल्लक राहतोय. बघू आता आपण सोमेश्वर कसा पेन उचलतोय आणि कुठं ठेवतोय. तर सोमेश्वर थोडासा कन्फ्यूज झाला बघा इथं. आणि तिसरा पण पेन उचललाय. बघा घराचा आकार काय झालाय, बदललाय आणि घर सुद्धा पूर्ण झालं नाही, ते व्यवस्थित सुद्धा झालं नाही. रचना तर बदलली आणि घर पूर्ण झालं नाही. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता सोमेश्वरचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव बरं सोमेश्वर.
तर मंडळी बघा, वर्गातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी प्रयत्न करून पाहिलेला एक एक, पण कुणालाही हा बाहुला या घराच्या आतमध्ये ठेवता आला नाही. तर आपण पुन्हा एकदा सर्वांना एक संधी देऊ. बघा, तुमच्यापैकी कोणी इच्छुक आहे का पुन्हा एकदा प्रयत्न करण्यासाठी? बघा, लक्ष्मीने एक हातवर केला, इकडं इकडं कुणी नाही. चला तर बघा, लक्ष्मीला आपण पुन्हा एकदा संधी देऊ. बघू आपण लक्ष्मी हा बाहुला आतमध्ये आणते किंवा नाही. तर लक्ष्मीनं एक पेन उचललाय, लक्ष्मीनं दुसरा पेन सुद्धा उचलला आणि तिसरा पेन सुद्धा उचलला. बघा, बाहुला आतमध्ये आलाय आणि रचना सुद्धा तशीच राहिलेली आहे. तर लक्ष्मीसाठी एकदा टाळ्या होऊ द्या. तर बघा, लक्ष्मीनं आधी सुद्धा प्रयत्न केला होता, मात्र तिला जमलं नव्हतं. मात्र दुसऱ्या प्रयत्नामध्ये तिनं काय केलंय, हा बाहुला यशस्वीपणे आतमध्ये आणलाय. बघा, तर खूप सोपं कोडं होतं हे. बाहुल्याला हात न लावता आपल्याला तो घरामध्ये आणायचा होता आणि घराची रचना सुद्धा बदलू द्यायची नव्हती. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा, जेणेकरून त्यांना अशा प्रकारच्या खेळाची सवय लागेल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.